सो फायनली मित्रांनो, हा जो आपला पातळ पोह्यांचा चिवडा आहे ना, पापडी पोह्यांचा रेडी झाला आहे सर्व करण्यासाठी. रंगत पाहू शकता, शेंगदाणा, खोबरा आणि डाळवा, त्यानंतर हिरवी मिरची, कढीपत्ता, त्याचबरोबर सर्व जे इंग्रेडियंट धणे वगैरे सोप वगैरे टाकली आहे ना, खूप छान असा टेस्टी असा चिवडा बनवून तयार झाला आहे. घरच्या घरी तुम्ही सुद्धा बनवा आणि टेस्ट करा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल ना तर आईसाठी नक्कीच एक लाईक करा. हाय आई, आज काय बनवणार आहोत आपण?
हाय, आज आपण चिवड्याची रेसिपी बनवणार आहे.
पातळ चिवडे, म्हणजे पातळ चिवड्याचे ना पोहे, त्यांचा चिवडा बनवणार आहे.
पातळ पोहे हे, त्यांना पातळ पोहे पण बोलतात, पापडी पोहे पण बोलतात. पाहू शकता आपला सर्व पदार्थ तळून घेतले. आता त्याच्यानंतर एक टोप ठेवले मोठा, त्याच्यात टाकले तेल. आपण तोच तेल घेतले, आपण जर फ्राय केला सर्व साहित्य तोच तेल आपण वापरू शकतो त्यासाठी. त्याच्यात टाकूया धणे.
धणे टाकायचे आहेत का?
हा,
नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये कुरमुऱ्यांचा चिवडा म्हणजे लाह्यांचा चिवडा कसा बनवायचा ना हे दाखवलं होतं. आणि दोन प्रकारचे चिवडे आम्ही बनवले होते. एक होता कांदा लसूण आणि लाल मसाल्यात बनवला होता आणि एक चिवडा बनवला होता हळदीवर. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत पोह्यांचा चिवडा, पातळ पोह्यांचा. आणि त्यासाठी कोणते कोणते साहित्य घेतल्यात, कोणते कोणते इंग्रेडियंट काय काय आहे ना, हे संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आहे ना सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आणि आजचा जो चिवड्याची रेसिपी आहे ना ती आई बनवणार आहे, तर आईकडनं सर्व साहित्य जाणून घेऊया. तर चला सुरू करूया आजची रेसिपी. हाय आई, आज काय बनवणार आहोत आपण?
हाय, आज आपण चिवड्याची रेसिपी बनवणार आहे.
पातळ चिवडे, म्हणजे पातळ चिवड्याचे ना पोहे, त्यांचा चिवडा बनवणार आहे,
पातळ पोहे हे, त्यांना पातळ पोहे पण बोलतात, पापडी पोहे पण बोलतात.
पापडी पोह्यांचा.
हा,
तर काय काय साहित्य घेतलं आई?
साहित्य आहे बघा, डाळवा आहे, शेंगदाणे आहेत, खोबरं आहे, हळद आहे, चवीप्रमाणे मीठ घ्यायचा, बडीशोप आहे, धणे आहेत, हिरवी मिरची आणि कढीपत्ता.
हा हा, कढीपत्ता आणि हाय पापडी पोहे पातळ.
आणि हे पोहे, पापडी, पातळ पोहे पण बोलतात, पापडी पोहे पण बोलतात त्यांना.
हा, मग आता सर्वात अगोदर काय करायचंय?
सर्वात अगोदर पोहे भुजून घ्यायचे त्यांना, थोडे हळद गरम करायचे, थोडे भाजून, थोडे जास्त नाही, नॉर्मली भाजायचे असे, नाहीतर त्यांचा चुरा होतो मग.
पोह्यांना भाजून घ्यायचे आहेत का? ठीक आहे. तर मित्रांनो ऐकलं ना काय काय आहेत. सर्वात अगोदर इथे आहेत पापडी पोहे पातळ, त्यानंतर इथे डाळवा आहे, इथे शेंगदाणे आहेत, इथे खोबरं आहे, इथे आपली घरगुती हळद आहे, चवीप्रमाणे मीठ आहे, म्हणजे मीठ घेतलं आहे. त्यानंतर इथे बडीसोप आहे, धणे आहेत, बारीक चिरलेल्या मिरच्या आहेत आणि कढीपत्ता आहे. तर चला सुरू करूया आजची रेसिपी पोह्यांची.
तर मित्रांनो घेतला एक टोप पातेलं, त्याच्यात आईने टाकल्यात पोहे. तर यांना कसं भाजायचं? एकदम
यांना असं मंद आचेवर भाजायचं म्हणजे हा, जळले नाही पाहिजे, असं तुकडा नाही झाला पाहिजे.
मंद आचेवर भाजायचे आहेत का? जळले नाही पाहिजेत ना?
असं तुकडा झाल्यावर मग ते नुसता असा चुरा चुरा लागतो खायला पण.
ठीक आहे चालेल. ठीक आहे चालेल, घे भाजून घे अगोदर.
हे बघा आता आपले असे पोहे चांगले मंद आचेवर भाजून घेतलेले आहेत. असे भाजायचे मंद आचेवर, थोडं लालसर करायचे, एकदम करपवायचे पण नाही आणि कच्चे पण नाही ठेवायचे, थोडे व्यवस्थित असे चांगले भाजायचे. हे बघा आता कढई आपण तापत ठेवली आहे, त्याच्यात तेल टाकलं आहे. चांगला तेल कडकडीत झाला तर त्याच्यात साहित्य सर्व तळून घ्यायचे. पुन्हा एकदा साहित्य जाणून घ्या. हे आहेत पातळ पोहे, पापडी पोहे, हे डाळवा आहे, शेंगदाणे आहेत, खोबरा आहे, कढीपत्ता, हिरवी मिरची, धणे आहेत, बडीशोप आहे, मीठ आणि हळद.
ठीक आहे, हे सर्व पदार्थ घालूनच आपल्याला चिवडा बनवायचा आहे ना पातळ पोह्यांचाही.
त्यात यांना आता सर्व पदार्थांना फ्राय करून घ्यायचे, तळून घ्यायचे मंद आचेवर. ते करपता कामा नये, चांगले झाले पाहिजे, असं कडक कडक झाले पाहिजे. त्याच्यानंतर ते चिवड्याला चांगली चव येते.
ते बाकी हे घरचंच साहित्य आहे ना सर्व, बाहेरचं असं काहीच नाही.
सर्व घरचं साहित्य नाही, बाहेरून खाली आपण हे पोहेच आणले. मागच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला दोन प्रकारचे लायांचे चिवडे बनवून दाखवले होते. एक कांद्यावर कांदा लसूण घालून तिखटवाला बनवला होता आणि एक हिरवी मिरची घालून पिवळा बनवला होता. आता आपण आज पोह्यांची चिवड्याची रेसिपी करू. बघा तेल आता आपला गरम झाला आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
तेल आपण गरम करीत ठेवलं होता, तो आता गरम झाला आहे. आता त्याच्यात आपण शेंगदाणे तळून घेऊया.
कसे तळायचे आहेत?
मंद आचेवर तळायचे, जरा कुरकुरे झाले, करपवायचे नाही.
ठीक आहे चालेल, घे मग तळून घे. तर सर्वात अगोदर जे आपले शेंगदाणे आहेत ना त्यांना छान प्रकारे ना मंद गॅसचा फ्लेमवर आहेत ना छान प्रकारे असे रोस्ट करायचे, तळायचे, जळणार नाहीत ना याची सुद्धा तुम्ही काळजी घ्या. आणि शेंगदाणे छान प्रकारे तेलामध्ये फ्राय करून घेऊया. आपले शेंगदाणे आहेत ना खूप छान प्रकारे तेलात असे रोस्ट होत आहेत, फ्राय होत आहेत. गॅसचा फ्लेम ठेवायचा स्लो, मंद गॅसच्या फ्लेमवरच यांना छान प्रकारे असे फ्राय करून घ्यायचे. तर चला शेंगदाणे आहेत ना फ्राय करून घेऊया आणि खोबरा डाळवा वगैरे त्यांना सुद्धा फ्राय करूया.
हे बघा हे आपले आता शेंगदाणे चांगले तळून घेतलेले आहेत मंद आचेवर. कलर पण त्यांना छान आला आहे.
आता यांना काढून घेऊया आणि नंतर खोबरा तळूया.
पाहू शकता मित्रांनो, आपले जे शेंगदाणे आहेत ना खूप छान प्रकारे असे भाजले आहेत. रंगत पाहू शकता, कलर सुद्धा खूप छान आलाय. आता यांना डिश आउट केलंय एका जाळीत, जो एक्स्ट्रा तेल आहे ना तो सर्व निघून जाईल आणि त्यानंतर आपण खोबरा सुद्धा भाजून घेऊया.
शेंगदाणे आपले आता तळून झाले. आता त्यानंतर आपण खोबरा तळून घेऊया.
खोबऱ्याला आपण कसं भाजायचं आहे?
खोबऱ्याला पण मंद आचेवरच भाजायचं आहे, जास्त काळा असा काळाचा नाही, असा गोल्डन कलर सारखाच ठेवायचा त्याला पण, त्याच्यामुळे तो कडवट लागत नाही, नाहीतर मग तो चिवड्यात कडू कडू लागतो असा करपल्यावर.
ठीक आहे, चालेल. तर ऐकलं ना मित्रांनो, खोबरा जो आहे ना त्यांना छान प्रकारे तेलात आहे ना गोल्डन कलर येईपर्यंतच फ्राय करायचा आहे. करपणार नाही याची काळजी घ्या, नाहीतर जो चिवडा आहे ना आपला तो करवट असा लागेल आणि कडू लागला तर त्याची चव सुद्धा जाईल.
हा बघा, या प्रकारे आपला असा आहे खोबरा मंद आचेवर भाजून गोल्डन कलर सारखा झालेला आहे, करपवला नाही त्याची काळजी घेतली मी, तशी तुम्ही पण काळजी घ्या.
ठीक आहे, चला याला डिश आउट करूया. जो खोबरा आपण भाजलाय ना त्याला, आणि पुढे डाळवा आहे ना त्याला सुद्धा फ्राय करून घेऊया.
खोबरा आता आपला झाला आहे तळून फ्राय करून. आता आपण डाळवा पण तळून घेऊया, मंद आचेवरच तळायचा त्याला.
तर आपला जो डाळवा आहे ना तो सुद्धा खूप छान प्रकारे तेलामध्ये फ्राय केलाय, रोस्ट केला आहे, जास्त त्याला सुद्धा जाळलं नाहीये. तुम्ही सुद्धा या गोष्टींची काळजी घ्या. तर रंगत पाहू शकता, खूप छान असा डाळवा आपला फ्राय झालाय, रोस्ट झालाय. तर चला याला सुद्धा डिश आउट करूया आणि पुढची जी मिरची वगैरे आहे ना ती सुद्धा फ्राय करून घेऊया.
डाळवा पण आता आपण चांगला तळून घेतला आहे मंद आचेवर. आता आपण कढीपत्ता तळून घेऊया.
ठीक आहे, चालेल.
हा बघा, अशा प्रकारे आपला क्रिस्पी झाला आहे कढीपत्ता, त्याला पण आपण आता काढून घेऊया. कडक कडक असा आवाज पण येतो त्याचा बघा.
तर मित्रांनो, जो आपला कढीपत्ता आहे ना त्याला सुद्धा छान प्रकारे तेलात असा फ्राय केला आहे, क्रिस्पी क्रंची असा झाला आहे. आवाजही सुद्धा पाहू शकता तुम्ही, खूप छान असा फ्राय झालाय. तर चला याला डिश आउट करूया आणि ज्या आपल्या मिरच्या आहेत ना त्यांना सुद्धा भाजून घेऊया आणि चिवड्याला एक फोडणी देऊया. छान प्रकारे असा चिवडा बनवून घेऊया. झटपट अशी बनणारी ही डिश आहे.
कढीपत्ता पण आपला चांगला तळून घेतलेला आहे कडक. आता या मिरच्या फ्राय करूया, त्यांना पण चांगल्या मंद आचेवर भाजूया.
फायनली आपले जे इन्ग्रेडियंट होते ना, शेंगदाणे, कढीपत्ता, मिरची, डाळवा आणि खोबरा छान प्रकारे असा रोस्ट केलाय, भाजलाय तेलात, छान असा फ्राय केलाय. तर चला आपला चिवडा आहे ना त्याला मतलब फोडणी देऊया. कशा प्रकारे फोडणी देतोय ना हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपले जे इन्ग्रेडियंट आहेत खूप छान प्रकारे असे भाजले गेले आहेत, तेलात फ्राय झाले आहेत. तर चिवड्याची तयारी करूया.
पाहू शकता आपला सर्व पदार्थ तळून घेतले. आता त्याच्यानंतर एक टोप ठेवले मोठा, त्याच्यात टाकूया तेल. आपण तोच तेल घेतले, आपण जर फ्राय केला सर्व साहित्य तोच तेल आपण वापरू शकतो त्यासाठी. त्याच्यात टाकूया धणे, हां,
धणे टाकायचे आहेत का मित्रांनो? सेम ऑइल यूज केलाय तेल, कारण जो फ्लेवर आहे ना तेलात शेंगदाणे, खोबरा, मिरची, कढीपत्ता त्याचा छान असा स्वाद येईल. तर सर्वात अगोदर टाकल्यात धणे. आता काय टाकायचंय?
त्याच्यानंतर बडीशोप,
बडीसोप सुद्धा टाकतोय आम्ही. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की टाका, पण एकदा टाकून ही रेसिपी बनवा पातळ पोह्यांचा जो आपण पापडी पोहा बोलतोय त्याला. त्यानंतर काय आहे, किती टाकायची आहे?
त्याच्यानंतर हळदी पावडर 2 चम्मच 3 चम्मच आपले याचे क्वांटिटी हिशोबाने टाकायची.
तर मित्रांनो मी 2 किलोचा चिवडा बनवतोय, त्यानुसार 2.5 चम्मच हळद टाकली आहे. त्यानंतर काय टाकायचं आहे?
त्यानंतर मीठ टाकायचं, आपल्या चवीनुसार मीठ टाका, कोणाला जास्त लागतो कोणाला कमी लागतो.
चवीनुसार मीठ घाला. नंतर आपण ठीक आहे, नंतर आपण पुन्हा ऍड करू शकतो टेस्ट करून. तर किती चम्मच घातले आता आपण?
3 चम्मच घातले जातात.
3 चम्मच घातले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे,
त्याच्यानंतर आता सर्व आपले पदार्थ फ्राय केले ते त्याच्यात टाकून घेऊया.
जो आपण बॅटर तयार केला होता ना, खोबरा, कढीपत्ता, डाळवा आणि शेंगदाणे वगैरे छान प्रकारे तेलात भाजले होते ना, त्यांना आता आहे ना मस्त हळदीत एकजीव करायचे. हळद, मीठ आणि जे काय आपण धणे वगैरे घातल्यात ना त्याचा एक छान प्रकारे असा मसाला बनवायचा आहे.
हा जो आपण सर्व साहित्य फ्राय केले त्यांना आता सर्व तेलात चांगले असे भाजून घेतलेले. आता त्याच्यानंतर त्याच्यात आपण पोहे ॲड करायचे आणि त्यांना पण थोडं असे हलवायचे, म्हणजे काही चांगले मिक्स होतात टोपात हलवल्यावर. नंतर मग आपल्याला वाटलं तर हातात पण मिक्स करू शकतो आपण.
तर मित्रांनो हे जे सर्व साहित्य आहे ना तेलात छान प्रकारे आहे ना भाजून घ्यायचं आहे. जे आपण बडीसोप घातली त्यानंतर धणे घातलेत ना त्यांना छान प्रकारे असे तेलात भाजायचे आणि थोडाफार जो कच्चा पण असेल ना तो सुद्धा निघून जाईल. डाळवा वगैरे, खोबरा, शेंगदाणे तर झाल्यात ना आता हे भाजून.
हो, झाले आता.
आता याच्यात काय करायचंय आपल्याला?
ते आता पोहे टाकायचे.
पोहे टाकून आहे ना मिक्स करायचे. तुम्ही जर याच्यात लाल मसाला सुद्धा घातला ना तरी छान होईल, किंवा जो चिवडा मसाला आहे तो सुद्धा वापरू शकता. आपण घरच्याच साहित्यात बनवतोय. तर चला आता जे आपण पोहे भाजल्यात ना त्यांना एकजीव करूया, मिक्स करूया.
हे बघा आता हे पोहे आपण त्याच्यामध्ये आता हे ऍड करूया.
चांगले असे खरपूस भाजलेले होते हे पातळ पोहे, पापडी पोहे. आता मसाल्यामध्ये मिक्स केल्यात. गॅसचा फ्लेम तुम्हाला स्लोच ठेवायचा आहे आणि छान प्रकारे ना त्यांना एकजीव करून घ्यायचं आहे.
हे बघा, आता अशा प्रकारे आपण त्यांना हस्ते हस्ते मंद आचेवर असा थोडा कडक होऊन द्यायचे आणि मग नंतर त्यांना काढायचे पेपरवर.
आणि मित्रांनो, साधी सिंपल अशी डिश आहे, रेसिपी आहे. घरच्या घरी साहित्य तुम्ही बनवा. बाजारात तर अवेलेबल असतात सर्व गोष्टी, पण घरी बनवलेला एक स्वाद खूप छान असतो नाही?
हो, घरी
चव सुद्धा एक छान येते आणि क्वांटिटी सुद्धा जास्त बनते, बरोबर नाही?
हो, आपल्या घरची चव येते आपल्या.
आता याला लगभग खर्च आहे ना 300 ते 400 रुपये झाला आहे, पण 2 किलोचा चिवडा आपला बनवून रेडी आहे. पापडी पोहे जे आहेत ना ते 70 ते 80 रुपये किलो आहेत, तर 2 किलोचे समजा 150 रुपये झाले. आणि हे जे घरचे साहित्य आपण टाकले, शेंगदाणा, खोबरा वगैरे तेल, 300 ते 400 रुपये जास्तीत जास्त आपली कॉस्ट लागली, अमाऊंट लागली, पण 2 किलोच्या क्वांटिटीतला हा चिवडा रेडी झालाय. तर तुम्ही सुद्धा घरच्या घरी बनवा आणि आनंद घ्या. तर चला एकजीव करतो आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची डिश जी आहे पापडी पोह्यांची.
हा बघा, अशा प्रकारे आपला हा चिवडा तयार केले आपण. त्याला हाताच्या साहाय्याने पण असा चांगला हातात असं करून घेतला तर अजून चांगला त्याला चव लागते आणि सर्व साहित्य आहे ना पूर्णपणे त्याच्यात मिक्स होतात. अशी
तर रेसिपी झाली का रेडी आजची आपली?
आता हा, अशी ही रेसिपी आपली रेडी झालेली आहे आता. तुम्ही पण करा आणि खाऊन बघा कशी वाटली तुम्हाला रेसिपी.
आणि आवडलं तर काय करायचं?
आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
तो फायनली मित्रांनो, हा जो आपला पातळ पोह्यांचा चिवडा आहे ना, पापडी पोह्यांचा, रेडी झाला आहे सर्व करण्यासाठी. रंगत पाहू शकता, शेंगदाणा, खोबरा आणि डाळवा, त्यानंतर हिरवी मिरची, कढीपत्ता, त्याचबरोबर सर्व जे इंग्रेडिएंट धणे वगैरे सोप वगैरे टाकली आहे ना, खूप छान असा टेस्टी असा चिवडा बनवून तयार झाला आहे. घरच्या घरी तुम्ही सुद्धा बनवा आणि टेस्ट करा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल ना तर आईसाठी नक्कीच एक लाईक करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, फॅमिलीसोबत शेअर करा. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, हसत राहा, सुखी राहा, स्वतःची काळजी घ्या.
या व्हिडिओमध्ये रेसिपीमध्ये पातळ पोह्यांचा चिवडा कशा प्रकारे बनवला आहे ना, संपूर्ण माहिती तुमच्याबरोबर मी शेअर केली आहे. तर तुम्ही सुद्धा आहे ना घरच्या घरी साहित्यात बनवा हा पातळ पोह्यांचा चिवडा, खाण्यास खूप छान आणि टेस्टी असा लागतो. तर संपूर्ण माहिती मी दिली आहे, संपूर्ण व्हिडिओ सुरुवातीपासून एंडपर्यंत पहा. कोणते कोणते साहित्य घेतले होते, काय काय आपण घालून पातळ पोह्यांचा चिवडा बनवला आहे ना, खूप छान अशी टेस्ट आहे, रंगती खूप छान अशी आली आहे. तर तुम्ही एकदा बनवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल ना तर माझ्या YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.